एकेकाळी एका छोट्या गावात अनया नावाची एक स्त्री राहत होती. ती एक दयाळू आणि चांगली व्यक्ती होती. तिला नेहमी स्वतःसाठी आणि तिच्या कुटुंबासाठी चांगल्या गोष्टी हव्या होत्या. अनायाला एक प्रेमळ नवरा आणि एक सुंदर मुलगी होती. पण तिची सासू शांता तिच्याशी फारशी चांगली नव्हती. शांता अनेकदा निरर्थक गोष्टी बोलून अनायाला उदास करत असे. एके दिवशी अनाया बाजारात भटकत असताना ती एका विशिष्ट दुकानासमोर आली. दुकानदार म्हातारा आणि शहाणा होता. अनायाने त्याला सांगितले की तिची सासू क्रूर असली तरीही तिला आनंदी राहायचे आहे आणि तिच्यासोबत चांगल्या गोष्टी घडू इच्छित आहेत. दुकानदाराने हसून तिला एक अनोखी साडी दाखवली. ती म्हणाली की ही एक जादुई साडी आहे आणि ती तिच्या आयुष्यात नशीब आणि आनंद घेऊन येईल. अनाया जादुई साडी विकत घेण्याचे ठरवते आणि ती लगेच नेसते. अनायाने जादूची साडी नेसायला सुरुवात केली तेव्हा एक चमत्कार घडला. अनायाशी गैरवर्तन करण्याऐवजी तिची सासू तिच्याशी प्रेमाने व आदराने वागू लागली. अनाया खूप आनंदी होती, कारण तिची सासू तिची सर्वात मोठी सपोर्टर आणि बेस्ट फ्रेंड बनली होती. हा बदल पाहून गावातील लोकांना आश्चर्य वाटले. त्यांचे घर नेहमीच प्रेमाने भरलेले असायचे आणि सर्वजण एकमेकांशी चांगले राहायचे. अनायाची मुलगी प्रेमळ आणि काळजी घेणाऱ्या घरात वाढली आणि खूप आनंदी होती. जादुई साडीची कथा दूरवर पसरली आणि लोकांना दयाळूपणा आणि क्षमा यांचे महत्त्व शिकवले. अनाया शौर्याचे प्रतीक बनली आणि प्रत्येकाला दाखवून दिले की दयाळू असण्याने मोठा फरक पडू शकतो, गोष्टी कितीही कठीण वाटल्या तरीही. आणि अशा प्रकारे जादुई साडीसह आलेल्या चांगल्या गोष्टीचा आनंद घेत गाव आनंदाने जगले. या साडीने अनयाचे आयुष्यच बदलले नाही, तर तिला एक महत्त्वाचा धडाही शिकवला की प्रेम आणि क्षमा ही कठीण काळातही आनंद आणि चमत्कार आणू शकते. इतरांशी दयाळूपणे वागून आपण त्यांच्या आणि आपल्या जीवनात आनंद आणू शकतो. तर मित्रांनो, कशी वाटली गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.